नमस्ते, healthy life by doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मागच्या वेळेला आपण पाहिलं इन्सुलिन रेजिस्टन्स म्हणजे काय आणि इन्सुलिन रेजिस्टन्समुळे आपल्या शरीरामध्ये होणारे निर्माण होणारी व्याधी. आज आपण पाहणार आहोत इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण करणारा आणखी एक शत्रू, तो म्हणजे जंक फूड. या जंक फूड तयार करत असताना मुख्यत्वे करून यामध्ये ॲडेड शुगर वापरली जाते आणि ॲडेड शुगर आणि रिफाईंड शुगर वापरली जाते. ही ॲडेड आणि रिफाईंड शुगर ही आपल्या शरीरामधील ग्लुकोज जास्त प्रमाणात वाढवत असते. जास्त प्रमाणामध्ये शुगर वाढल्यामुळे आपला इन्सुलिन रेजिस्टन्स वाढतो आणि इन्सुलिन रेजिस्टन्स वाढल्यामुळे टाईप टू डायबिटीस निर्माण होतो. आणखी यामध्ये साल्ट वापरलं जातं, ते जास्त प्रमाणात साल्ट वापरलं जातं आणि जास्त प्रमाणात साल्ट वापरल्यामुळे आपल्या शरीरामधील बी पी वाढते. बी पी वाढल्यामुळे त्याचा परिणाम हृदयावर होतो आणि हृदयरोग निर्माण होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये फॅट वापरलं जातं, हे सॅच्युरेटेड फॅट असतं आणि अनवॉन्टेड फॅट असतं. हे फॅट वापरल्यामुळं आपल्या शरीरामध्ये ट्रान्स फॅट वाढतं आणि ट्रान्स फॅट वाढल्यामुळे आपल्या शरीरामध्ये ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. ट्रायग्लिसराईड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढल्यामुळं आपलं ब्लड प्रेशर आणि आपल्या हृदयावर याचा परिणाम होतो आणि हृदयरोग निर्माण होण्याची शक्यता असते. मुख्यत्वे करून सर्वच आपल्या अवयवांच्यावर ह्या जंक फूडचा परिणाम होत असतो. ह्या जंक फूड आपण खाल्ल्यामुळे आपल्या मेंदूवर पण याचा सिग्नल सिस्टीममध्ये परिणाम होतो. डोपामाइन व सेरोटोनिन याचं सिक्रेशनमध्ये डिस्टर्ब होतात आणि मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे जंक फूड घेतल्यामुळं आपल्या आतड्यावर पण त्याचा परिणाम होतो. आपली आतडी साफ होत नाहीत, आतड्याला जंक फूड चिटकून राहते, त्यामुळे कॉन्स्टिपेशन निर्माण होतं आणि आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स ज्या प्रमाणात बाहेर टाकली जा जायला पाहिजे त्या प्रमाणात टाकली जात नाही आणि ते टॉक्झिन्स आपल्या शरीरामध्ये राहिल्यामुळं व्याधी निर्माण होतात. या जंक फूडचा परिणाम आपल्या लिव्हरवर पण होत असतो, कारण आपण जास्तीत जास्त बघत असतो ते म्हणजे अल्कोहोलिक लिव्हर, परंतु नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आपल्याला पा अलीकडं पाहायला मिळते आणि ती नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर हे जंक फूडमुळेच निर्माण होत असते. आणखीन आपल्या अवयवावर परिणाम होतो ते अवयव म्हणजे आपले किडनी. डायबिटीजच्या रुग्णांच्यावर डायबिटीसमुळे जितका परिणाम होतो तितकाच परिणाम या जंक फूडमुळे आपल्या किडनीवर परिणाम पाहायला मिळतो. एकूणातच आपल्या संपूर्णच अवयवावर आणि सर्व सिस्टीमवर या जंक फूडचा परिणाम होत असतो आणि या जंक फूडमुळे आपल्याला अनेक व्याधी निर्माण होतात. त्यामुळे आपण आहारामध्ये निश्चितपणे याचं प्रमाण जर कमी केलं तर या सर्व व्याधींपासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. आपण सातत्यानं जंक फूड खात राहिलो तर कॅन्सरसारखे भयंकर आजार सुद्धा निर्माण होऊ शकतात.
आपण या जंक फूड खात असतो, या जंक फूडमधून जे ट्रान्स फॅट घेत असतो, ह्या ट्रान्स फॅटपासून फ्री रॅडिकल्स निर्माण होतो. आणि फ्री रॅडिकल्स म्हणजे असं आहे की यामध्ये प्रोटॉन आहे तर इलेक्ट्रॉन नाही, इलेक्ट्रॉन आहे तर न्यूट्रॉन नाही. हा सिंगल पेअर असतो आणि हा सिंगल पेअर असल्यामुळं हा डबल पेअर व्हायला बघतो, जॉईन व्हायला बघतो आणि आपल्या पेशी बरोबर जॉईन होतो आणि पेशीबरोबर जॉईन झाल्यामुळे कॅन्सरसारखे भयंकर आजार निर्माण होऊ शकतात. यामुळे एकूणच आपल्या स्वास्थ्यासाठी जंक फूडचं सेवन आपण कमी करायला हवं. अशा पद्धतीनं आपण जर याच्यापासून मुक्त राहायचं असेल तर जंक फूडचं प्रमाण कमी करूया आणि आपलं आरोग्य संपन्न आपण राहूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाका आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी healthy life by doctor Thombare हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.